नमस्कार, मी स्वाती पवार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रथम नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आमच्यासाठी भरपूर सारा रानमेवा आलेला आहे. तर माझ्या ताईने काय काय पाठवून दिले तर तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा किती भरपूर सारं दिलेलं आहे. तर चला आपण पाहूया काय काय दिले. प्रत्येक वर्षी ताईच्या शेतातला आमच्यासाठी रानमेवा येतो आणि तिने काय काय शेतात केलेलं आहे तर ते सगळं आम्हाला देते. तर हे पहा वाटाण्याच्या शेंगा, तर या गावरान शेंगा आहेत. इकडे आहे हे दूध, तर हे त्यांच्यातली गाय आहे, तर तिला छोटंसं पिल्लू झालेलं आहे, तर त्याचं ते कोवळं दूध आहे. आपण चीक दूध म्हणतो ना ते, तर ते एक आहे आणि दुसऱ्या दिवशीचं एक आहे. तर दोन दिवसाचं दूध दिले. तर त्याचा मस्त खरवस करायचे आणि खरूज करून खायचा. इकडे ही खवा पण दिलेला आहे तिने आटवून, तर खवा आहे एक किलो. आणि ही जवळाची पात, जवळाची पात म्हणजे छोटे छोटे कांदे असतात ना, कांद्याचं रोप टाकलेलं असतं, तर त्याच्यावरची पात काढून टाकून कांद्याचं रोप लावलं जातं, तर ती पात आहे. वाटाण्याच्या शेंगा, बोरं, बोरं दोन प्रकारचे आहेत आणि खूप गोड आहेत बोरं. आणि या वर्षीच्या पहिली बोरं असतील की हे आम्ही खातोय, आतापर्यंत बोर खाल्लेले नव्हतं, आता तर बोरं संपत पण आलेली आहेत. तर हे आम्हाला आज भेटली बोरं. तर ही आहे वालाची शेंग. तर बीड जिल्ह्यामध्ये याला वालाची शेंग बोलतात आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये उसावरची शेंग बोलतात. पेरू आणि ही आहे हरभऱ्याची भाजी, याला घोळाना पण बोलतात, जो की आपण नागदिवे असतात ना त्यावेळेस आवर्जून ही भाजी बनवली जाते. तर हे पहा एवढं सारं दिलेलं आहे. वांगे पण दिलेले आहेत. तर ताईने एवढं पाठवून दिलेले आहे, तर ताईचे खूप खूप धन्यवाद. तर बोरं तर आम्हा सगळ्यांना खरंच खूप आवडली, कारण की आम्ही पहिल्यांदाही यावर्षी बोरं खातोय. यावर्षी बोर खाल्लेच नव्हते आणि बोरं खूप गोड आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला पण असं तुमची ताई पाठवते का नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.